नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरीच ब्रँड राहणार या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि मी तुमचा यो- मित्र योगेश बकाल तुमचं स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण क- जी आता हिवाळी अधिवेशनमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जी कर्जमुक्तीची योजनेची जी घोषणा केलेली आहे त्या योजनेविषयी आपण थोडक्यात माहिती घेणार आहे आणि आपण त्याविषयी थोडीशी चर्चा सुद्धा करणार आहे. तुम्हाला काही कमेंट करायची असेल तर तुम्ही नक्की करू शकता. मित्रांनो, चौतीस हजार रुपये कर्ज चौतीस हजार कोटीची कर्जमाफी होणार आहे आणि ही चौतीस हजाराचे कोटीची कर्जमाफीमध्ये कोण कोण शे किती शेतकरी पात्र होणार आहे आणि किती शेतकरी कोणते कोणत्या शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे, कर्जमाफी कशी होणार आहे, कोणती कोणते शेतकरी पात्र होणार आहे, किती लाखापर्यंत कर्ज माफ होणार आहे, कोणत्या बँकेचे कर्ज माफ होणार आहे, कोणत्या वर्षातले कर्ज माफ होणार आहे, पुनर्गठित शेतकऱ्यांचे कर्ज माफ होणार की नाही, लाभ मिळणार की नाही त्या शेतकऱ्यांना, रेग्युलरवाल्यांना शेतकऱ्यांना काय मिळणार, रेग्युलर जे शेतकरी आहे त्यांना काय मिळणार, दीड लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी होणार की नाही होणार, महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजनेतले जे शेतकरी राहिलेले त्या शेतकऱ्यांना त्याचा काही प्रोत्साहन भेटेल का, लाभ मिळेल का, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना जी झाली होती त्या शेतकऱ्यांना बी त्या योजनेचे जे विसरलेले शेतकरी आहे, राहिलेले शेतकरी आहे त्यांना त्याचा लाभ मिळेल का, आणि आताची जी चौतीस हजार कोटीची कर्जमाफी आहे, साडेसहा सहा लाख सहा हजार पाचशे कोटीची या कर्जमाफीला जी हे मिळालेली आहे निधी, या निधीमध्ये कोणते कोणते शेतकरी मंजूर होणार पात्र होणार आहे, सहा पॉईंट पाच लाख शेतकऱ्यांना मिळणार या याचा लाभ. अशा पद्धतीने आपल्याला कर्जमाफीची माहिती घ्यायची आहे आणि दोन हजार एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस पर्यंत जे थकीत शेतकरी आहे त्यांचं कर्जमाफ कसं होणार आहे या संदर्भातलं अपडेट आपण तुम्हाला आजच्या लाईव्हच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तर कर्जमाफी कशी होणार आहे मित्रांनो, जी चालू दोन हजार एकोणीसला जी कर्जमाफी झाली ती शिंदे आपले उद्धव उद्धव ठाकरे साहेबाच्या उद्धव साहेबाच्या काळातलं जी कर्जमाफी झाली त्या त्यानंतर आता ही दुसरी कर्जमाफी आहे. त्याच्या अगोदर जी महात्मा ज्योतिबा फुले जी कर्जमाफी झाली त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज जी कर्जमाफ मुक्ती योजना ती योजना झाली आणि आता जी नवीन यो आता एक जानेवारीपासून जी चालू होणार आहे ती योजनेचं नाव आता अजून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना आपण त्याला असं नाव देऊया. आणि मित्रांनो, अशा पद्धतीने जे चौतीस हजार कोटीची कर्जमाफी जी आहे ती फडणवीस सरकारने आपल्या हिवाळी अधिवेशनामध्ये घोषणा केलेली आहे आणि त्या घोषणेचं घोषणेमध्ये किती शेतकरी पात्र होणार आहे आणि किती शेतकरी अपात्र, याच्यासाठी काय काय राहणार आहे. अशा पद्धतीने आपण पाहणार आहे किती लाखापर्यंत कर्ज माफ होणार आहे. तर मित्रांनो पूर्ण दीड लाखापर्यंतच सरसकट कर्ज या ठिकाणी माफ होणार आहे. आणि दोन हजार एकोणीस वीसला जर कर्ज काढलं तर, तर ते थकीत असेल तर ते पूर्ण सरसकट दीड लाखापर्यंत कर्ज माफ होणार आहे. आणि जर दीड लाखापर्यंत कर्ज असेल आणि तुमचं काही पुनर्गठित कर्ज असेल तर दीड लाखापर्यंतचं कर्ज पूर्ण माफ होऊन जाणार आहे आणि जे पुढलं वरलं जे कर्ज आहे ते तुम्हाला भरवण्याचं काम पडणार आहे. अशा पद्धतीने ही कर्जमाफी होणार आहे. मित्रांनो कोणते शेतकरी पात्र असणार आहे, जे शेतकरी थकीत आहे असे शेतकरी पात्र, आणि मग तुम्ही माणसांनी जे थकीत शेतकरी आहे तेच पात्र होणार आहे. आणि मग जे रेग्युलर शेतकरी आहे त्यांना त्याचा काय फायदा आहे, ते तर रेग्युलर आहे. तर मित्रांनो त्याच्यासाठी बी त्यांना पंचवीस टक्के कर्ज काहीतरी ठेवलेलं आहे आणि त्याचे सुद्धा त्यांना प्रोत्साहनपर काहीतरी भेटणार आहे. पंचवीस टक्के म्हणजे ज्या शेतकऱ्याचं रेग्युलर कर्ज आहे त्याच्या पंचवीस टक्के त्यांना प्रोत्साहनावर त्याचं समजा उदाहरणार्थ एक एक लाख रुपये जर एखाद्या शेतकऱ्याचं रेग्युलर कर्ज असेल आणि त्याचे पंचवीस टक्के म्हणजे पंचवीस हजार रुपये त्या शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि ते बी प्रोत्साहनपर म्हणून त्या शेतकऱ्यांना त्याचा बी सुद्धा फायदा मिळणार आहे. कोणत्या बँकेचे कर्ज माफ होणार आहे हा हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. कोणत्या बँकेचं कर्ज माफ होणार आहे, कारण की काही शेतकऱ्याचं कर्ज असं आहे की नॅशनलाइज बँकेमध्ये आहे, काही शेतकऱ्याचं कर्ज असं आहे की प्रायव्हेट बँकेमध्ये आहे. तर मित्रांनो मला असं सांगायचं आहे, हा विषय जो आहे फक्त असा समजून घ्या की ज्या शेतकऱ्यांनी शेतकरी कर्ज माफी आपल्या ज्या शेतकऱ्यांनी करप लोन आणि करप लोन जे प्रोत्साहन कर्ज घ्यायला आहे त्या शेतकऱ्यांचं पूर्ण माफ कर्ज त्या ते कोणत्याही बँकेत असो त्या कर्ज सातबारा देऊन जे कर्ज घेतलेलं आहे, लोन होम घर लो आपण जसं म्हणतो की होम लोन, होम लोन म्हणजे घराविषयी आणि पीक लोन पीक कर्ज म्हणजे हे शेतीविषयी, जे शेतीविषयी आणि जे सातबारा देऊन जे लोन घेतलेलं आहे ते कोणत्याही बँकेत असू द्या ते पूर्ण संपूर्ण आणि सरसकट माफ होणार आहे मित्रांनो. ते कोणत्याही बँकेत राहू द्या, नॅशनलाइज बँकेत राहू द्या, कोणत्याही पंजाब नॅशनलाइज आपल्या जे पतसंस्था आहे त्या पतसंस्थेचं सुद्धा कर्ज या ठिकाणी माफ होणार आहे. त्याच्याविषयी काही टेन्शन घ्यायचं काम नाही. फक्त तुमचं कर्ज पीक कर्ज पाहिजे, पीक कर्ज तुमचं असेल तर शंभर टक्के तुमचं माफ होणार आहे. फक्त तुमचं इतर दुसरं कर्ज माफ होणार नाही. समजा जसं की तुम्ही काही वस्तू गहाण ठेवल्या आणि त्या हे केलं ते, ते तसं कर्ज की फक्त पीक कर्ज आहे हे कोणत्याही बँकेत राहू द्या तुमचं माफ होऊन जाणार आहे मित्रांनो. त्या काही टेन्शन घ्यायचं. आणि पुनर्गठित शेतकऱ्याचे कर्ज माफ होणार की नाही, हो मित्रांनो हा एक महत्त्वाचा विषय आहे की ज्या शेतकऱ्यांनी पुनर्गठित केलं, जसं की मा समजा उदाहरणार्थ एक शेतकऱ्यांनी दीड लाख रुपये कर्ज पहिले घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर त्याला पुनर्गठित केलं म्हणजे त्याला वाढून कर्ज दीड दोन लाखाचं केलं, अडीच लाखाचं केलं आणि त्याला पुनर्गठित करून कर्ज डबल चालू ठेवलं, तर मित्रांनो अशा ठिकाणी फक्त दीड लाखाचं कर्ज माफ होणार आहे आणि त्याच्या वरला जो जे बिल राहील पन्नास हजार एक लाख रुपये ते त्या शेतकऱ्याला भरावंच भर भर भरावं लागणार आहे मित्रांनो. अशा पद्धतीने ही कर्जमाफी आहे.
रेग्युलरवाल्यांना का त्याच्या रेग्युलरवाल्यांना काय मिळणार, प्रोत्साहनपर भेटणार काय? दीड लाखाचं कर्ज सरसकट कर्जमाफी आहे, तर रेग्युलर जे शेतकरी आहे तर त्यांना त्याच्यासाठी काय फायदा आहे बुवा? तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं की दीड एक लाख जर उदाहरणार्थ एक लाख जर ज्या शेतकऱ्याचं कर्ज असेल रेग्युलर वाल्याचं, तर त्याला पंचवीस टक्के त्या शेतकऱ्याला त्या कर्जाच्या पंचवीस टक्के पैसे त्याला डायरेक्ट त्यांच्या खात्यात देणार आहे, हे सुद्धा मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे. महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजनेमध्ये जे शेतकरी विसरलेले आहे त्या शेतकऱ्यांना जे थकीत आहे त्या शेतकऱ्यांना पूर्ण त्याचा सातबारा कोरा होऊन जाणार आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना ह्या योजनेमधून बी जे शेतकरी राहिलेले होते त्यांचं नाव सुद्धा यादीमध्ये आलेलं होतं, पण त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाही, अशा शेतकऱ्यांना सुद्धा कर्ज या कर्जमाफीची फायदा घेता येणार आहे मित्रांनो. आणि तुम्हाला या लाईव्हच्या माध्यमातून काही जर अडचणी असेल मला कळवा, मी लगेच तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगतो की मित्रांनो आपल्याला कशा पद्धतीने मी याच्यावर व्हिडिओ बनवणार आहे लगेच थोड्या वेळाने. पण मी ते तत्पूर्वी म्हणलं मी आपण थोडं लाईव्ह येऊन आपण आपल्या शेतकऱ्यांना आपल्या शेतकऱ्यांना थोडीशी माहिती देऊया. साडेसहा सहा पॉईंट पाच लाख शेतकऱ्यांना मिळणार लाख लाभ याचा साडेसहा लाख साडेसहा लाख शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. आणि नव्वद टक्के शेतकऱ्याचा सातबारा या ठिकाणी कोरा होणार आहे मित्रांनो. सहा हजार पाचशे कोटी साडेसहा कोटीची कर्जमाफी आहे ही आणि ही चौथी जिल्ह्यामध्ये कर्जमाफी होणार आहे मित्रांनो. अशा पद्धतीने कर्जमाफी फडणवीस सरकारने इथं फडणवीस साहेबांनी इथं घोषणा केलेली आहे आणि आता या हिवाळी अधिवेशनानंतर लगेच कर्जमाफीला सुरुवात होणार आहे. आणि अशा पद्धतीने शेतकऱ्यांना एक दिलासादायी आणि कर्जमाफी व्हायलाच पाहिजे, कारण की मित्रांनो तुम्हाला सध्याची परिस्थिती सांगितली, ऑगस्टमध्ये पाऊस पडला, ऑगस्टमध्ये पाऊस पडल्याच्यानं कर्जमाफी व्हायलाच पाहिजे होती, कारण की जूनमध्ये पावसाला सुरुवात झाली आणि ऑगस्ट जुलैमध्ये थोडाफार पाऊस पडला, त्याच्यानंतर ऑगस्टमध्ये जो पाऊस उघडला मित्रांनो, तर ऑगस्टमध्ये जो पाऊस उघडला तर पावसाने पूर्ण खंड दिलं, तर लगेच नोव्हेंबरच्या अठ्ठावीस पंचवीस ते तीसच्या दरम्यान पाऊस पडला आणि तो असा पडला की ज्या पावसाची गरज नव्हती आणि ज्या पाऊस अतिवृष्टीमध्ये पाऊस पडला, जे येणार ज्या छोट्या मोठ्या शेतकऱ्याचं थोडंफार जे पीक आलेलं होतं ते सुद्धा पूर्ण त्या शेत त्या पावसाने कोलमडून किंवा वाहून गेलेले, अशा पद्धतीने त्याचा तोटा म्हणून तो पाऊस पडला पडलेला आहे. अवकाळी पाऊस झालेला आहे, त्याला अवकाळी म्हणू आपण. अशा पद्धतीने कर्जमाफी ही व्हायला पाहिजे आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी ही खरोखर शेत खरोखर आता तुम्ही आपण पाठीमागं सुद्धा पाहिले की कित्येक लोकांनी सरकारला चुना लावून हजारो कोटीचा घोटाळा करून ते विदेशात निघून गेले मित्रांनो. तर शेतकरी हा कष्टाचा, शेतकऱ्याच्या जीवावर अन्नदाता आहे आणि त्या अन्नदाता सध्याच्या स्थितीला किती हलाखीचा आणि कसा इतकी बेकार परिस्थिती चालू आहे शेतकऱ्याची, तर तशा पद्धतीने या शेतकऱ्याला कुठं ना कुठं लाभ मिळावासाठी ही कर्जमाफी ही योग्य असा निर्णय या शासनाने घेतलेला आहे. परंतु मला असं म्हणायचं आहे की ही काही शेतकऱ्याच्या माध्यमातून अशा सुद्धा चर्चा होत आहे की बाबा ही निवडणुका डोळ्यासमोर आल्या आणि योजनेचा लाभ दाखवून हे काही असं तर ते काही आपल्याला काही सांगता येणार नाही. कारण की मित्रांनो आपल्याला फक्त लाभ पाहिजे आणि हा जर लाभ जर भेटला तर आपल्याला खूप त्याचा असा फायदा होईल आणि या इतरही शेतकऱ्यांना त्याचा भरपूर शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. आणि ह्या कर्जमाफीमुळे नव्वद टक्के शेतकऱ्यांचा सातबारा अक्षरशः कोरा होणार आहे. आणि मित्रांनो हा झालाच पाहिजे. आणि आपली शेतकऱ्यासाठी जी तळमळ आहे, आपण आपल्या व्हिडिओमध्ये पण बऱ्याचशा वेळेस शेतकऱ्याची कर्जमाफीविषयी बऱ्याचशा घोषणा शेतकऱ्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी सुद्धा तळमळीने भावनेने सांगितलेलं आहे की बाबा कर्जमाफी व्हायलाच पाहिजे, कर्जमाफी व्हायलाच पाहिजे. कारण की त्या शेतकऱ्याची भावना तिथं त्याच्या उत्सुक उत्स्फूर्त त्याच्या दिसतात आणि त्याच्या भावनेमधून कळतं की खरोखर शेतकरी हा किती हालाकीचं जीवन जगतोय. त्यासाठी त्याला कर्जमाफीची अत्यंत गरज होती आणि ती अत्यंत गरज ही या येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीच्या अगोदर जर कर्जमाफी जी शेतकऱ्याच्या खात्यात जर झाली जमा तर ती लय चांगला होईल मित्रांनो. अशा पद्धतीने कर्जमाफीची जी घोषणा झालेली आहे ही घोषणेचं थोडंसं अपडेट माझ्यापर्यंत याच्या अगोदरच आलं होतं एकवीस तारखेला, पण मी त्याच्यावर व्हिडिओ बनवून बनवला नाही. कारण की मला वाटलं बुवा आपण इतकं लवकर शेतकऱ्यांपुढं हा विषय मांडायचा आणि हा विषय जर यदा कदाचित थोडासा मागं पुढं झाला तर आपले शेतकरी नाराज होऊ शकते, या हिशोबाने मी तो व्हिडिओ बनवला नाही. परंतु आता मी याच्यावर सुद्धा क-, एक व्हिडिओ बनवणार आहे आणि शेतकऱ्याची कर्जमाफीवर मी स्वतः एक को-, कोणते शेतकरी पात्र राहणार आहे, कोणत्या शेतकऱ्याला लाभ मिळणार आहे, कितीमध्ये कर्ज थकीत असलं तर त्या शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे आणि दोन हजार एकोणीस पासून तर तेवीस पर्यंत ज-, जे थकीत शेतकरी आहे त्यांना लाभ मिळणार आहे, किती लाभ मिळणार आहे आणि जे दुसरी गोष्ट जे रेग्युलर शेतकरी आहे त्यांना त्याच्यावर काय व-, प्रोत्साहन भेटणार आहे, किती हजार रुपये त्यांना सुद्धा मिळणार आहे, अशी तरतूद सर्व, अ, मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून दाखवणार आहे. परंतु मी म्हणलं चला आपण थोडंसं आपल्या शेतकरी बांधवांसोबत लाईव्ह येऊन कमेंट त्यांच्या, अ, पाहूया आपण. तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला लगेच, अ, त्याच्या खाली, अ, हे करतो मित्रांनो. अशा पद्धतीने, अ, ही कर्जमाफी होती आणि कर्जमाफीची सर्व शेतकऱ्यांना याचा फायदा, शेतकरी आपले, अ, कुठं ना कुठं शेतकऱ्यांना दिलासादायी भेटू शक दिलासा भेटू शकतो. मित्रांनो, अशा पद्धतीने जी कर्जमाफी होणार आहे ही खरोखर शेतकऱ्याच्या हितासाठी आणि योग्य असा निर्णय शासनाने या ठिकाणी घेतलेला आहे. शासनाने शेतकऱ्याची परिस्थिती बघून काहीतरी छोटा मोठा का होईना दिलासादायी निर्णय शेतकऱ्यासाठी घेतलेला आहे आणि हा निर्णय त्यांनी तात्काळ अंमलात आणावा एवढीच शेतकऱ्याच्या शेतकरी वर्गामधून त्याची आग्रहाची हे आहे. कारण की शेतकऱ्यांना असं वाटत आहे की बाबा निवडणुका डोळ्यासमोर आल्या आणि निवडणुकीचा जर काळ उलटून गेला तर शेतकरी कर्जमाफी होईल, पण ती कधी होईल ते लवकर डबल दुसरं सरकार येईल, त्याचे थोडंसं काम आलटापलटी होऊ शकते. म्हणून ही शेतकऱ्याची कर्जमाफी जरा तत्काळ झाली तर लय योग्य राहील असं शेतकऱ्यांच्या तोंडतोंडी आहे मित्रांनो. म्हणून आपल्याला तुम्हाला काय वाटतं याविषयी, तुम्ही काय तुमचं काय मत आहे आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जरूर कळवा. यासाठी आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आपल्याला भेट द्या आणि शेतकरी कर्जमाफीविषयी काय तुम्हाला चर्चा करायची आहे आपल्याला तुम्ही सांगा. लगेच आपण त्याविषयी पण थोडीशी माहिती घेऊया आणि अपडेट असं तुम्हाला त्याच्याविषयी चर्चा करूया. अशी कर्जमाफीची योजना आहे मित्रांनो. या योजनेचा फायदा सर्व शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे असं त्या त्यासाठी कोणते शेतकरी पात्र राहणार आहे, कोणते शेतकरी अपात्र राहणार आहे, ही सर्व माहिती मी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये व्हिडिओ बनवणार आहे आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांपर्यंत माझी माहिती पोहोचवण्याचं मी काम करणार आहे. त्यासाठी तुम्ही अजून आपल्या चॅनलवर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस केल्याशिवाय राहू नका, कारण की असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला माझी नोटिफिकेशन पडत जाईल आणि लगेच तुम्हाला माझा मेसेज पडल्याच्या नंतर तुम्हाला ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल. यासाठी तुम्ही आपल्या चॅनलवर प्रथम असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस केल्याशिवाय राहू नका. आणि आपल्या शेतकरी Shetkariच ब्रँड राहणार या यूट्यूब चॅनलला तुम्ही भेट दिल्याबद्दल तुमचे पुन्हा स्वागत करतो. आणि या ठिकाणी या ठिकाणी भरपूर शेतकऱ्यांनी कर्जमाफीचा फायदा होणार आहे आणि नव्वद टक्के शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार आहे. अशा पद्धतीने जर शेतकऱ्याचे जर याचे जर निर्णय जर घेतले शासनाने तर खरोखर या शासना शासन या शेतकरी हा शासनाच्या पाठीमागे राहू शकतो. कारण की मित्रांनो, अशा निर्णय शासनाच्या हिताचे निर्णय फक्त अंमलात आणा आणि एवढंच आमचं म्हणणं आहे की शेतकऱ्याचे जे जे निर्णय घ्याल तुम्ही ते अंमलात पटकन आणणार आणण्याचं काम करावं. निर्णय खूप छान असा घेतलेला आहे शासनाने की सहा सहा हजार कोटी सहा हजार पाचशे कोटीची जी कर्जमाफी आहे ती खूप छान असा निर्णय घेतलेला आहे आणि या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेले आहे की नव्वद टक्के शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरा होणार आहे आणि उर्वरित शेतकरी थोडेफार जे राहणार आहे ते पुनर्गठित जे शेतकरी आहे त्यांचा सुद्धा दीड लाखापर्यंत जे, जे सरसकट कर्ज माफ होणार आहे आणि त्याच्यावरलं जे कर्ज आहे ते त्यांना भरण्याचं भरावं लागणार आहे मित्रांनो, साहजिकच आहे, कारण की सरसकट कर्ज आहे ते, ते दीड लाखापर्यंत माफ आहे. अशा पद्धतीने या कर्जमाफीचं थोडंसं अपडेट होतं, मी तुमच्यापर्यंत लाईव्ह आलो त्याबद्दल म्हणलं चला आपण आज आपल्या मेंबर्स सोबत लाईव्ह येऊया आणि कर्जमाफीची थोडीशी माहिती देऊया. त्यासाठी कर्जमाफीची जी महत्त्वाचं जसं अपडेट होतं मी ती तुम्हाला सांगितलेलं आहे मित्रांनो आणि इथं त्याच्यावर लगेच मी व्हिडिओ सुद्धा बनवणार आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलवर प्रथम असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस केल्याशिवाय राहू नका. मी असा महत्त्वाचा असा व्हिडिओ या कर्जमाफीवर बनवणार आहे आणि आपल्या चॅनलवर काही एक दीड घंट्यात टाकवणार आहे मित्रांनो. त्यासाठी तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, चौतीस हजार कोटीची जी कर्जमाफी होणार आहे त्याविषयी अजून एकदा मी तुम्हाला रिव्हिजन करून सांगतो. कर्ज कशी कर्जमाफी होणार, शेतकरी कोणती कोणते शेतकरी या कर्जमाफीसाठी पात्र राहणार, किती लाखापर्यंत कर्जमाफी होणार, कोणत्या बँकेचे कर्ज माफ होणार, कोणत्या वर्षातील कर्ज माफ होणार, पुनर्गठित शेतकऱ्यांचे कर्ज माफ होणार की नाही, लाभ मिळणार की नाही पुनर्गठित शेतकऱ्यांना, रेग्युलर वाल्यांना पन्नास हजार प्रोत्साहन भेटणार की नाही, दीड लाख लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी जी आहे ही या फडणवीस साहेबांनी मंजूर त्याचा आत्ता नुकताच अपडेट दिलेला आहे हिवाळी अधिवेशनामध्ये. या अधिवेशनाचं जो अपडेट आहे हे लगेच किती पर्यंत किती दिवसानंतर शेतकऱ्यापर्यंत पोहोचणार. महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजनेमध्ये जे शेतकरी विसरलेले आहे किंवा जे शेतकऱ्यांना लाभ मिळालेला नाही अशा शेतकऱ्यांना याचा फायदा होणार की नाही. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना या योजनेचे सुद्धा शेतकऱ्यांना फायदा होणार की नाही या योजनेचा, त्या योजनेमधून जे विसरलेले शेतकरी आहे किंवा त्या शेतकऱ्यांचं नाव आलं यादीत पण त्यांच्या खात्यामध्ये अक्षरशः पैसे आले नाही अशा शेतकऱ्यांना सुद्धा याचा फायदा होणार का, या सर्व बाबी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. आणि आपण त्यासाठी एक यूट्यूब चॅनलवरती आपला व्हिडिओ बनवणार आहे. त्यासाठी आपल्याला तुमची गरज आहे मित्रांनो. तुमच्या स तुमच्या लाईकची, फॉलोची, शेअरची आपल्याला खूप अशी गरज आहे. तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि बेल आयकॉनला प्रेस केला करा केल्याशिवाय राहू नका आणि आपलं चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्यास करण्याचं काम करा मित्रांनो. अशा पद्धतीने जी कर्जमाफी आहे ही कर्जमाफी मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही कर्जमाफी ही कशी होणार आहे, ही कर्जमाफी दीड लाख ज्या शेतकऱ्याचं सरसकट दीड लाख रुपये कर्ज आहे आणि दोन हजार एकोणीस पासून थकीत आहे त्या शेतकऱ्यांचं कर्ज पूर्ण माफ होऊन जाणार आहे. कोणते शेतकरी पात्र असणार आहे मित्रांनो? ज्या शेतकऱ्याचं थकीत कर्ज आहे आणि ज्या शेतकरी रेग्युलर आहे त्या शेतकऱ्याला पंचवीस हजार रुपये पंचवीस टक्के सॉरी एक लाख जर तुमचं कर्ज असेल तर त्या शेतकऱ्याला पंचवीस टक्के म्हणजे पंचवीस हजार रुपये तुम्हाला प्रोत्साहनपर भेटणार आहे. किती लाखापर्यंत कर्ज माफ होणार आहे? तर मित्रांनो हे दीड लाखापर्यंत कर्ज या कर्जमाफीमध्ये माफ होणार आहे. कोणत्या बँकेचे कर्ज माफ होणार आहे? तर मित्रांनो हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे की सर्व नॅशनल बँक असेल, सगळ्या पतसंस्था असेल, ज्या ज्या संस्थेमध्ये तुम्ही शेतकरी कर्ज कर्ज म्हणून कर्ज म्हणून घेतलेला आहे, पीक कर्ज म्हणून घेतलेलं आहे, अशा सर्व शेतकऱ्याचे सातबारा कोरा होणार आहे. दीड लाखाच्या आतला जो बी कर्ज असेल तो पूर्ण सातबारा कोरा होणार आहे मित्रांनो. पुनर्गठित शेतकऱ्यांना कर्ज माफ होणार की नाही? हो, तर मित्रांनो हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. ज्या शेतकऱ्याचं दीड लाखाच्या आत पुनर्गट आत कर्ज आहे त्या शेतकऱ्याचा सातबारा कोणा कोरा होणार आहे आणि ज्या शेतकऱ्याचं पुनर्गठित आहे त्या शेतकऱ्याचं वाढीव कर्ज आहे त्या शेतकऱ्याला दीड लाखापर्यंत कर्ज माफ होणार आहे आणि जे उरलेलं वरती काही पण असेल ते तेवढं तुम्हाला शेतकऱ्याला भरावं लागणार आहे. असे या कर्जमाफीचे हे आहे मित्रांनो. रेग्युलर वाल्यांना काय मिळणार? तर रेग्युलर वाल्यांना पंचवीस टक्के प्रोत्साहन मिळणार मित्रांनो. जर दीड लाख कर्ज असेल तर दीड लाखाचे पंचवीस टक्के, एक लाख कर्ज असेल तर एक लाखाचे पंचवीस टक्के, पंच्याहत्तर हजार असेल तर पंच्याहत्तरचे पंचवीस टक्के हे तुम्हाला सरसकट सर्व जे रेग्युलर शेतकरी आहे त्यांना सुद्धा दिलासादायी महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजनेमधून जे विसरलेले शेतकरी आहे त्या सर्व त्या सर्व शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आणि ते त्या दोन्ही योजनेमध्ये बसलेले नाही. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना आणि महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजना या दोन्ही कर्जमाफीमध्ये जे शेतकरी बसलेले नाही त्या शेतकऱ्यांसाठी विशेष म्हणजे आठशे कोटी आठशे काहीतरी असा तरतूद झालेली आहे आणि त्यासाठी बी ही विशेष योजना कर्जमुक्ती योजना राहणार आहे आणि ह्या त्या जे राहिलेले शेतकरी ह्या योजनेमध्ये ते सुद्धा शेतकरी सुद्धा बसणार आहे. तर असे अपडेट होतं मित्रांनो लाईव्हमध्ये आपलं आणि जे तुम्हाला मी माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचं काम केलेलं आहे.